गाडी वळवून घ्या, गाडी वळवून घ्या, गाडी.
रात्री दरड कोसळली आहे, त्याच्यामुळे बंद केलेलं आहे औरंगाबादच्या कलेक्टर साहेबांनी. मागे राहिला नाही तर. हां, जाऊ शकतो तिथं.
सुरू असलेल्या पावसामुळे कन्नड घाटात दरड कोसळल्याने उपाययोजना म्हणून कन्नड घाट तात्पुरता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून दरड महामार्ग पोलिसांकडून हटविण्यात आली आहे.
काल दिनांक 19/8/2024 रोजी रात्री 9:15 वाजेच्या सुमारास लहान महादेव मंदिराजवळ अचानक दरड कोसळल्याने तेथील वाहतूक थांबवण्यात आली. तसेच तो जाणारा येणारा रस्ता दरड बसलेले दगडं बाजूला करण्यात आले व माननीय जिल्हाधिकारी जळगाव तसेच जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्या तोंडी आदेशान्वये रस्ता वाहतुकीचा बंद करण्यात आला आहे. सदर ठिकाणी वाहतूक पडलेली दरडचे दगडं साफ करण्यात आलेले आहे. पुढील आदेश पावितो कन्नड घाटमध्ये जाण्याचे वाहतूक थांबवण्यात आलेली आहे. ज्यावेळी चालू होईल त्यावेळेस कळवण्यात.